नमस्कार मित्रांनो, हॅलो इन्स्पेक्टर दामिनी यांसारख्या दूरदर्शनवरील गाजलेल्या मालिका तसेच माहेरची साडी आणि अष्टविनायक यांसारख्या लोकप्रिय सिनेमातील भूमिका अजरामर करणारे ज्येष्ठ अभिनेत्याचे कॅन्सरने निधन झाले. त्यांच्या निधनावर अख्खी मराठीसह हिंदी सृष्टी देखील रडली. चला तर मग पाहूयात कोण आहेत ते ज्येष्ठ अभिनेते. पण त्या अगोदर Marathi Manoranjan T व्हीला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेट तुम्हाला पाहायला मिळतील. ते ज्येष्ठ दिवंगत अभिनेते म्हणजेच रमेश भाटकर. रमेश भाटकर यांची माहेरची साडी या चित्रपटातील भूमिका ही रंगभूमीवर प्रचंड गाजली. मात्र या चित्रपटाच्या रिलीजनंतर अवघ्या काहीच वर्षात त्यांनी या जगाचा निरोप घेतला. त्यावेळी ते सत्तर वर्षाचे होते. रमेश भाटकर यांनी जवळपास तीस वर्ष फिल्म आणि टी व्ही इंडस्ट्रीत काम केले. रमेश भाटकर यांनी एकोणीसशे सत्याहत्तरच्या चांदोबा चांदोबा बघलास का या चित्रपटातून सिनेविश्वात पदार्पण केले होते. त्यानंतर त्यांनी कधीच मागे वळून बघितले नाही. मात्र दोन हजार एकोणीसमध्ये त्यांचे कर्करोगाने निधन झाले. तर अशा दिग्गज अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.